महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय चाललंय? सत्ता आहे पण ती कोणाला स्वस्थ बसू देत नाहीये. गेले अकरा महिने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार सत्तेत आलं, पण या सरकारची गाडी विकास कामांच्या हायवेवरून कमी आणि वादविवादांच्या खड्ड्यांतून जास्त चालली आहे. आणि या वादग्रस्त प्रवासात सर्वात पुढे कोण आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे आणि आता खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार. सुरुवात झाली वादग्रस्त तत्कालीन मंत्री धनंजय मुंडेंपासून. बीडमधील एका सरपंचाची निर्घृण हत्या, त्याची चित्रफीत समाज माध्यमांवर तुफान व्हायरल झाली. हा प्रकार फक्त एका मंत्र्याच्या कारभारावर प्रश्नचिन्ह नाही, तर राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरचा मोठा प्रश्न होता. या प्रकरणात लगेचच नैतिकतेचा मुद्दा उचलला गेला आणि दबाव इतका वाढवला की मुख्यमंत्री फडणवीस यांनाही या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी लागली. अखेर मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. गेल्या अकरा महिन्यांत सरकारमधून राजीनामा देणारे ते एकमेव मंत्री ठरले. या घटनेने राष्ट्रवादीवर गुन्हेगारीचे आरोप झाले आणि पक्षाची प्रतिमा मलिन झाली. राष्ट्रवादीच्या वादग्रस्त मालिकेची ही पहिली विकेट पडली. धनंजय मुंडेंचा धुरळा खाली बसतो न बसतो तोच दुसरे राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे गेममध्ये आले. पण हा गेम राजकारणाचा नाही, तर हा गेम होता रम्मीचा. पावसाळी अधिवेशन, शेतकरी संकटात होते आणि आपले कृषी मंत्री महोदय चक्क विधान परिषदेच्या सभागृहात मोबाईलवर रमी खेळत होते. यावरून राजकारणात खळबळ उडाली होती. मंत्री कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. अजित पवारांना हा चॉईस महागात पडला. त्यांना कोकाटेंकडून महत्त्वाचं कृषी खातं काढून तुलनेत दुय्यम मानलं जाणारं क्रीडा खातं द्यावं लागलं. कोकाटे वाचले, पण त्यांच्या हातून पावर निसटली. आणि आता वादग्रस्त मालिकेचा क्लायमॅक्स, खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार. अजितदादा म्हटलं की सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा आठवतोच. त्यांनी त्या आरोपांमुळे राजीनामा दिला होता आणि तो आरोप कायम त्यांच्या भोवती फिरत राहिलाय. आता पुण्यात त्यांच्या मुलाच्या कंपनीच्या जमीन खरेदी व्यवहारावरून नवा वाद निर्माण झालाय. विरोधकांनी आरोप केला आणि अजित पवारांना व्यवहारातून माघार घ्यावी लागली. तरी ज्या व्यक्तीवर सत्तर हजार कोटींचा आरोप चिकटलेला आहे त्याच्यासाठी हा नवा वाद राजकीय बॉम्ब आहे. पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादीत मुख्य लढत आहे. याचाच अर्थ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप या चौकशीचा पुरेपूर वापर करणार. पुण्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत हा मुद्दा तापलेला राहणार. तीन बडे नेते, तीन मोठे वाद, राजीनामा, खातेबदल आणि चौकशी. म्हणूनच आता असं वाटायला लागलंय की राष्ट्रवादीचं काही खरं नाही.
महायुती सरकारमधील दुसरी मोठी भागीदारी असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटातील मंत्र्यांवरही याच काळात अनेक गंभीर आरोप झाले. या आरोपांमुळे महायुतीच्या स्वच्छ कारभाराच्या प्रतिमेला मोठा तडा गेलाय. शिवसेनेचे शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांच्यावरील आरोप विशेषतः वादग्रस्त ठरले. त्यांच्या मुलाच्या कंपनीने केलेला हॉटेल खरेदीचा व्यवहार थेट वादाच्या भोवऱ्यात सापडला. विरोधी पक्षांनी हा मुद्दा उचलून धरल्यानंतर परिस्थिती इतकी गंभीर झाली की खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संपूर्ण व्यवहाराच्या चौकशीचे आदेश द्यावे लागले. एवढंच नाही तर शिरसाट हे त्यांच्या निवासस्थानी बसले असताना त्यांच्या समोर पैशांनी भरलेली बॅग दिसत असल्याची एक चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली होती. एका मंत्र्याच्या निवासस्थानी भरलेली ती बॅग नेमकी कशासाठी होती? जनतेच्या मनात निर्माण झालेले हे प्रश्न सरकारच्या प्रतिमेसाठी निश्चितच हानिकारक होते. दुसरं महत्त्वाचे मंत्री म्हणजे भरत गोगावले यांच्यावर एस टी बसेसच्या खरेदीवरून आरोप झाले होते. महाराष्ट्राच्या सामान्य नागरिकांच्या जीवनाशी थेट संबंधित असलेल्या एस टी महामंडळात गैरव्यवहाराचे आरोप होणं ही बाब गंभीर आहे. जनतेच्या पैशातून होणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीच्या खरेदीत पारदर्शकता नसेल तर सरकारवरचा विश्वास कमी होतो. या आरोपांवरून गोगावले यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. नंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर शिवसेनेच्या अनिल परब यांनी गंभीर आरोप केले होते. बारमध्ये मुली आढळल्याच्या या प्रकरणामुळे कदम हे अडचणीत आले होते. गृह खात्याची जबाबदारी असलेल्या मंत्र्यांच्या कार्यकाळात असा वाद समोर येणे हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या स्थितीवर प्रश्नचिन्ह उभे करते. या वादामुळे कदम यांना डान्स बारमधील ऑर्केस्ट्राचा परवाना परत घ्यावा लागला होता. जनतेला अपेक्षित असलेला स्वच्छ आणि नैतिक कारभार या मंत्र्यांकडून होत आहे का, हा खरा प्रश्न आहे. ठाण्यातील बोगद्याच्या कामाची निविदा तीन हजार कोटींच्या अधिक खर्चाची असल्याचे प्रतिज्ञापत्र मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाने सर्वोच्च न्यायालयात दाखल करून निविदा रद्द केली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एम एम आर डीचे अध्यक्ष असताना तीन हजार कोटींपेक्षा अधिक रकमेची निविदा असल्याची भूमिका याच प्राधिकरणाने घेतल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं. पुण्यातील पार्थ पवार यांच्या कंपनीच्या जमीन खरेदीच्या व्यवहाराच्या चौकशीचा आदेश देऊन गुन्हे दाखल झाले. यातून एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर सरकारमधून कुरघोडी करण्यात आल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही प्रमुख पक्षांचे मंत्री एकाच वेळी वादात अडकलेत. यामुळे संपूर्ण महायुती सरकारच वादाच्या आगीत अडकलं आहे, ज्यामुळे जनतेचा भ्रमनिरास होतोय. राजकारण हा खेळ बनलाय. या खेळात खरा बळी कोणाचा जाणार हे आगामी निवडणुका आणि चौकशीतून बाहेर येणारं सत्य ठरवणार आहे. भाजप आगामी निवडणुकांमध्ये आपल्या मित्र पक्षांचा काटा काढणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.